Audio Jungle.
हा हा विजय हा विजय कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेचा आहे, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा, आमच्या सर्व शिवसैनिकांचा, महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, त्यांचा सगळ्यांचा विजय म्हणत आहे मी. आणि माझे आई वडील आणि साहेबांचे आई वडील त्यांच्या पुण्याईनं हा विजय झालेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आणि जे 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 ज्यांनी ज्यांनी टीका केली त्यांच्या नाकावर टिचून हा विजय झाला असं म्हणायला काय हरकत नाही.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुलालाची उधळण करण्यात येते. महिलांचा सहभाग देखील मोठ्या प्रमाणात दिसून येते. काय
लाडक्या बहिणीचा हा विजय असं म्हणायला काय हरकत नाही. या विजयाला पात्र लाडक्या बहिणीच आहेत काय, आणि आपली जनता, सर्व जनता स्वाभिमानी जनता काय. आणि मला एकच सांगायचं आहे की वादळात कोणी दिवा लागवू शकत नाही. हे.
देतो. गेल्या पाच वर्षात माझ्या वडिलांनी माझे आमदार असून देखील प्रचंड विकास कामं केली, व्यक्तिगत बरेच लोकांना न्याय द्यायचं काम केला आणि आज आम्हाला न्याय मिळालाय. आमच्या विरोधकांनी गेल्या पंधरा वीस दिवसात नुसतं आमच्या बाबतीत निगेटिव्हिटी केली. माझ्या वडिलांवरती दोन वेळा हल्ला करण्याचा देखील प्रयत्न केला, पण त्यांच्याबरोबर गार्ड असल्यामुळे ते त्यातून निघून गेले आणि आमचे पक्ष वरिष्ठ त्यांना निश्चितपणे बघून घेतील. तर हा जो विजय आहे तो निश्चितपणे कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेचा आहे. येणाऱ्या पुढील काळात आम्ही या कोल्हापूरचा विकास एकदम चांगल्या पद्धतीने करणार आहोत. युवकांना मी वैयक्तिक रोजगार देण्याचा प्रयत्न करणार आहे. फुटबॉल इथं चांगल्या पद्धतीने व्हावा, फुटबॉलचं एक्सपान्शन चांगल्या पद्धतीने व्हावं त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी राजू क्षीरसागर साहेबांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व कार्यकर्त्यांचं, हितचिंतकांचं मनपूर्वक आभार मानतो. आमच्या शिवसैनिकांच्या शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आभार मानतो. भाजपच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आभार मानतो. राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या आईंच्या महिलाकडे असतील त्या महिलाकडेचे देखील मनपूर्वक आभार मानतो. माझ्या सर्व महत्वाचे म्हणजे आज महाराष्ट्रात ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींनी आज मुख्यमंत्री साहेबांना जो आशीर्वाद दिलाय तो खूप मोठा आशीर्वाद आहे.
विजयाचं श्रेय कुणाला देताय सर? विजयाचं श्रेय कुणाला देताय?
या विजयाचे श्रेय मी सर्व कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेला देतो. ज्या जनतेने आम्हाला
सगळ्यात पहिल्यांदा मी सर्व कोल्हापूर उत्तरकर जनतेचं अभिनंदन करते. माननीय राजेश दादा क्षीरसागर हे पुन्हा एकदा आमदार झालेले आहेत आणि या त्यांच्या यशामध्ये कोल्हापूरच्या सगळ्या लाडक्या बहिणींचा मोठा वाटा आहे. त्या सगळ्या लाडक्या बहिणींचं मी पहिल्यांदा अभिनंदन करते. लाडक्या बहिणींनी करेक्ट कार्यक्रम करून दाखवलेला आहे की त्या पूर्णपणे सत्याच्या बाजूने उभ्या राहिल्या, कुठल्याही अपप्रचाराला, कुठल्याही खोट्या प्रचाराला बळी पडल्या नाहीत. आणि आम्ही वेळोवेळी हे सांगितलं होतं की तुमच्या कुकरची शिट्टी वाजणारच नाही, कारण मुळात तुमच्या गॅसचा लायटरच आमच्याकडे आहे, त्यामुळे तुमची गॅस पेटला पण नाही आणि शिट्टी वाजली पण नाही. त्यामुळं हा आमचा सत्याचा झालेला विजय आहे, दादांनी केलेल्या कामाचा विजय आहे आणि दादांच्या वरती लोकांनी केलेल्या प्रेमाचा विजय आहे. कोल्हापुरातल्या सगळ्या बहिणींचा विजय आहे. माननीय राजेश दादा क्षीरसागर आणि वैशाली वहिनींच्या वतीने मी सगळ्या बहिणींचे आणि सगळ्या भावांचे मनापासून आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यामध्ये लाडक्या बहिणी निर्माण केल्या, या बहिणीने आम्हाला विजय दिलेला आहे. खरं म्हणजे या मतदारसंघामध्ये सातत्यानं माझ्यावर टीका टिप्पणीने आरोप करण्यात येत होते. मी संयमाने गेलो, मी काम दाखवलं आणि या ठिकाणी मतदारसंघातल्या लोकांनी मला भरपूर प्रेम दिलं. खास करून पेठांमधून असेल, सर्वच शहरी भागात असेल, सर्व माझ्या मतदारसंघामध्ये आणि खास विशेष करून मी बावडा विभागाचे या ठिकाणी आभार मानेन. बावड्यातल्या लोकांनी माझ्यावर जे प्रेम दाखवलेलं आहे ते मी कधीही विसरणार नाही आणि बावड्याचा विकास केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि कोल्हापूर जिल्ह्यात पुढच्या पाच वर्षामध्ये या ठिकाणी आपल्याला बदल झालेला दिसेल, कोल्हापूर जिल्हा सुजलाम सुफलाम झालेला दिसेल, विकासापर्यंत गेलेला आपल्याला दिसेल.
खरं तर कोणते मुद्दे होते ते या ठिकाणी विजयासाठी तुम्हाला पुढे आणता आले असे वाटते, काय नेमकं सांगायचं?
लाडक्या बहिणीनं आम्हाला भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून विविध विकास कामं या शहराची करण्यास मी यशस्वी झालेलो आहे आणि पुढच्या काळामध्ये हद्दवाढ, खंडपीठसह प्रमुख सर्व प्रश्न या ठिकाणी शहरातले संपलेले आपल्याला दिसतील.
नक्कीच खरं तर
महायुतीला जे यश मिळालेलं आहे ते खरं म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अडीच वर्षामध्ये जे काही काम या राज्यामध्ये सरकारनं करून दाखवलेलं आहे आणि खास करून राज्यातल्या तीन करोड लाल लाडक्या बहिणींनी या ठिकाणी दोनशेच्या वरती जो आकडा आपल्याला जाताना दिसतोय, या भरभरून प्रतिसाद किंवा प्रेम या बहिणींनी आम्हाला दिलेला आहे.
कोल्हापूरकरांना काय सांगाल तुम्ही या विजयाबद्दल?
कोल्हापूरकरांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो. माझ्यावर अनेक आरोप, टीका टिप्पणी अगदी खालच्या दर्जाला जाऊन करण्याचा माझ्या विरोधकांनी प्रयत्न केला. खरं म्हणजे निवडणूक ही विकासावर लढायची असती, विरोधकांच्या विकासासारखं बोलण्याचं काहीच नव्हतं आणि माझ्यावर एक दोन वेळा हल्ला करण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केला, तरी देखील मतदारांनी त्यांना जुमानलं नाही. पुढच्या काळामध्ये या ठिकाणी कोल्हापुरात महायुतीचं पर्व सुरू होईल आणि निश्चितपणे मी आपल्याला खात्रीशीर सांगतो की पुढच्या काळात कोल्हापूर महानगरपालिका ही या महायुतीच्या ताब्यात असेल.
शिवसेना पक्षाचे पदाधिकारी आहेत, तुमच्या खांद्याला खांदा लावून प्रचारामध्ये सहभागी झाला होता, आज विजय मिळाला, काय वाटतं?
प्रथमतः मी कोल्हापूरच्या सर्व स्वाभिमानी जनतेचं पूर्णपणे शिवसेना जिल्हा प्रमुख या नात्याने मी त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. ज्या पद्धतीनं वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना जो आवडणारा जो प्रामुख्याने जो हा कोल्हापूर जिल्हा आहे आणि या जिल्ह्याचं नेतृत्व करण्याकरता प्रत्येक टायमाला ह्या स्वाभिमानी जनतेनं शिवसेनेला आशीर्वाद दिला, त्याच पद्धतीनं आता देखील महायुतीच्या आमच्या सर्व घटक पक्षांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रामाणिकरित्या सगळ्यांनी एकमेकाच्या हातात हात घालून काम केलं. हा खरं म्हणजे हा जनतेचा विजय आहे. सर्वसामान्य जनतेचा विषय विजय असल्यामुळं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ज्या बहिणी आमच्या आहेत त्यांचा विजय आहे, शेतकरी कुटुंबियाचा विजय आहे, युवकांचा, युवतींचा, सर्वांचा हा विजय आहे. आणि ही जी आमदारकी आहे, मी आदरणीय राजेश क्षीरसागर साहेबांच्या माघारी तुम्हाला सांगतो की हे आम्ही जनतेला ही आमदारकी समर्पित करत आहे. कारण का हा जो सिंहाचा वाटा ह्यो जनतेचा आहे, जे आमचा जो विजय झालेला आहे हे जनतेच्या आशीर्वादानं आम्हाला विजय झालेला आहे. प्रामुख्यानं आता नानांनी पण आपल्या मनोगतातनं व्यक्त केलं, आपल्याला सांगितलं की कोल्हापूर जिल्हा हा काँग्रेसमुक्त केला, हे याचा खरोखर आम्हाला अभिमान आहे. कारण ज्यांची जी दादागिरी होती, जी दहशत होती, ती दहशत महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मोडून काढलेली आहे. आणि इथून पुढं कोल्हापूरचा विकास हाच आमचा ध्येय असेल आणि कोल्हापूरच्या जनतेची सेवा करणं हे आमचं प्रामुख्याने कर्तव्य असेल.
प्रचारादरम्यान गद्दार किंवा टक्क्यावरचे नेता असं म्हणजे काय नेत्यांनी केला होता, तर त्यांना तुम्ही काय उत्तर द्याल?
आता बघा, प्रत्येक गेल्या अडीच वर्षामध्ये आदरणीय आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आमच्या सर्व आमदारांना, खासदारांना किंवा आम्हा पदाधिकाऱ्यांना गद्दार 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 म्हणून ते आम्हाला कायम विनवण्या केल्या जात होत्या. पण आम्ही त्यांना एवढंच सांगतो की जनतेनं जाता त्यांना घरात बसवलेलं आहे आणि खरं गद्दार कोण आहे आणि खरी शिवसेना कोणाबरोबर आहे, आणि वंदनीय बाळासाहेबांची शिवसेना म्हणजेच आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना, या पद्धतीनं जनतेनं आशीर्वाद एकनाथ शिंदे साहेबांना दिलेला आहे बाळासाहेबांच्या शिवसेनेला.